हा मस्त दाटसर बासुंदी चहा, यात खबरदार बिस्किट किंवा खारी बुडवून खाल तर चहाचा अपमान आहे. इतका छान रॉयल दाटसर प्रेमाचा चहा आहे. मस्त खिडकीत बसायचं आणि त्याचा आस्वाद घ्यायचा. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. फक्कड असा चहाचा बेत करूयात, अजिबात पानसट होणार नाही, तोंडाची चव जाणार नाही. असा चहा दिला ना रोज तर असं वाटेल की तुम्ही काय राजे महाराजे झाला की काय, याची खात्री मी तुम्हाला देते. तर करायचं काय आहे, इथे मी घेतलेलं आहे फुल क्रीम दूध. यामध्ये घालतोय चार चमचे, चार टेबलस्पून मिल्क पावडर. दूध गरम नाहीये, दूध थंडच आहे. थंड असतानाच यामध्ये मिल्क पावडर मिसळून घ्यायची. गरम दुधामध्ये त्याच्या गुठळ्या होत्या, त्यामुळे अगदी महत्त्वाची टीप आहे. इन जनरल जेव्हा तुम्हाला दुधामध्ये मिल्क पावडर मिसळायची असते तेव्हा ती थंड दुधात मिसळा. आता गॅस करते सुरू आणि दूध चांगलं दहा मिनिटं शिजवायचं, छान उकळी काढायची दुधाला. बासुंदी चहा करतोय. बरं, मिल्क पावडर नसते मग काय करायचं, dairy whitener चालेल, पण सगळ्यात बेस्ट तुम्हाला सांगते, दूध आटवा. झाला बासुंदी चहा. म्हणजे बासुंदीच करायची असते ना. मिल्क पावडरमुळे शॉर्टकट की जरा ते पटकन दूध छान क्रीमी होतं आणि झटकन होतं, हो की नाही. चला आता चहा करूयात. तीन कप पाणी घेते, एक, दोन आणि तीन. आता रेग्युलर चहाच्या कपचं प्रमाण दिलंय, तुम्ही मेजरिंग कप घेतला तरी काही हरकत नाही, पण माझं हे नेहमीचं प्रमाण आहे. मावशा वगैरे कोणी चहा करू परफेक्ट होतो. तर तीन कप ते पाणी घेतलंय तर तीन चमचेच टीस्पून, टेबलस्पून नाही, तीन टीस्पून चहा पावडर घालते. तीन टीस्पून चहा पावडर आहे तर चार चमचे साखर घालते. दुधात गोडवा असतो, मिल्क पावडरमध्ये गोडवा असतो, म्हणून मी साखर कमी घालते. तुम्हाला गोड गोड चहा आवडत असेल तर साखरेचं प्रमाण वाढवा. त्या चहाच्या मिश्रणाला उकळी काढायची, दुधाच्या मिश्रणाला देखील उकळी काढायची. ही उकळा उकळी सुरू आहे तोवर वेलदोडा हवा की नाही, प्रेमाचा चहा आहे तो असा मस्त लागला पाहिजे म्हणून चार वेलदोडे घेते आणि अर्थातच कुटायचे. बरं, यात आलं बिलं काही घालायचं असेल तर घाला, पण प्रेमाचा चहाला आलं नसतो, फक्त वेलदोड्याचा स्वाद असतो, त्यामुळे मी आलं नाही घालत. उकळलेल्या चहाचा काय सुवास दरवळतो तुम्हाला सांगते, पण इथे आधी दूध बघा, दूध पण छान उकळायला लागलं आणि हे असं असं करायचं, त्यावर फेस आला ना की तो चहा प्यायला आणखी मजा येते बघा. त्यामुळे असं रवीने हलकं घुसळून घ्यायचं.
आणि चहाला देखील उकळी आलीच की. तर यावर घालूयात ही वेलदोड्याची पूड. वाह, चहा काय उकळलेला आहे, त्या वेलदोड्याचा काय स्वाद येतोय, दूध काय दिसतंय, आहा हा. आता हा मस्त उकळता चहा, गरमागरम उकळता चहा गरमागरम दुधामध्ये घालूयात. आ हा हा हा. चहा यामध्ये घातला रे घातला की रंग बघा काय बहारदार येतो चहाला. वाह, उगाच नाही म्हणत याला प्रेमाचा चहा. वा, बघा अर्धा लिटर दूध, पाव कप मिल्क पावडर आणि तीन कपाचा चहा. बघा प्रकरण लईच भारी दिसतंय बघा. वा वा वा, रॉयल एकदम. रंग बघा काय सुरेख आलाय, काय दाटसर झालाय आणि फेस तर विचारूच नका. आ हा हा. तुमचं ते महागड्या कॅफेचं लाटे फाटे मोका कॅपेचिनो सगळं फेल आहे या आपल्या बासुंदी चहासमोर, याची तुम्हाला खात्री देते. काय दिसतंय, आ हा हा. आता हे जे प्रमाण आपण घेतलंय यामध्ये जो मी तुम्हाला कप दाखवला की नाही, तेवढा कप भरून सात कप चहा परफेक्ट होतो, म्हणजे सात जणांसाठी. म्हणजे त्या अंदाजाने तुम्ही चहा करू शकता. जबरदस्त. आता रेसिपी आवडली तर काय करायचं सांगायची गरज आहे का? जाता जाता पटाकन लाईक कमेंट सबस्क्राईब करा की. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.